लाल रंगाच्या साडीतला तो भारीतला रेट्रो लुक, जणू काही तुम्हाला असं वाटत असेल की मी नाईन्टीज मध्येच गेलेली आहे. असे कितीतरी भारीतले फोटो, तुम्हाला हवे तसे फोटो सोशल मीडियावर तुम्ही बनवताय, शेअर करताय, पोस्ट करताय आणि भारी असं कोणीतरी असल्याचा भास तुम्हाला सुद्धा होत असेल. पण ज्या गुगलवर डोळे झाकून तुम्ही विश्वास ठेवताय, तुमचे फोटो अपलोड करताय, प्रॉम्प्ट देताय आणि हे फोटो सोशल मीडियावर शेअर करताय, खरंच ते सेफ आहे का? सायबर तज्ज्ञांचं यावर काय मत आहे? एका मुलीने गुगल जेमिनाय संदर्भातला एका युजरने तिचा एक एक्सपिरियन्स शेअर केलेला आहे, त्यावर नेमकं तिचं काय म्हणणं आहे, काय म्हटलेलं आहे, खरंच नॅनो बनाना हा ट्रेंड सेफ आहे का, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Lokmat. जर सोशल मीडियावर सध्या आपण बघितलं तर दुसरी तिसरी पोस्ट स्क्रोल करताना तुम्हाला गुगल जेमिनायचीच दिसत असणार आहे. गेल्या आठवड्याभरापासून हा ट्रेंड सुरू आहे. सुरुवातीला तो थ्री डी फोटोजचा ट्रेंड आला, त्यानंतर हे साडीतले असे वेगवेगळे फोटोज मुली बनवतायत, पोस्ट करतायत. मुलीच नाही तर मुलं सुद्धा या ट्रेंडमध्ये सहभागी होत आहेत आणि त्यांचे सुद्धा फोटो ते त्यांच्या सोशल मीडियावर शेअर करत आहेत. हे सगळं होत असताना आता एकीकडे सुरक्षेचा प्रश्न सुद्धा निर्माण झालेला आहे, कारण ए आयच्या माध्यमातून कशा प्रकारे सायबर फ्रॉड होत आहे, सायबर गुन्हेगारी कशा प्रकारे वाढलेली आहे, हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. आता याच्यामध्ये वेगवेगळ्या बाजू समोर आलेल्या आहेत, त्या सगळ्या एक एक करून मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला सांगणार आहे, एका सोशल मीडिया युजरने, इंस्टाग्राम युजरने एक व्हिडिओ इंस्टाग्रामवर शेअर केलेला आहे आणि कशा प्रकारे गुगल जेमिनाय तुमची सगळी शरीरातली बॉडीमधली एकूण एक गोष्ट टिपत आहे ते सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण जर बघितलं तर झलक नावाची ही इंस्टाग्राम युजर आहे, तिने एक व्हिडिओ तिच्या इंस्टाग्रामवर शेअर केलेला आहे. यामध्ये तिने काय म्हटलं, तिने असं सांगितलंय की मी माझा एक फुल स्लीव्ज मधला फोटो इंस्टाग्रामवर आपला गुगल जेमिनायवर गुगल जेमिनायला दिला आणि मी माझा साडीतला लुक म्हणजेच रेट्रो लुक मला हवा आहे असं गुगल जेमिनायला सांगितलं. त्या संदर्भात मी प्रॉम्प्ट दिलेला आहे. गुगल जेमिनायने माझा हा फोटो जो आहे तो कन्वर्ट केला, नॅनो बनाना ट्रेंडमध्ये तो कन्वर्ट केला नॅनो बनाना लुकमध्ये. आणि पुढे तिने जे सांगितलं ते धक्कादायक होतं. तिने असं म्हटलं की माझा फुल स्लीव्ह ब्लाऊज आणि लाल रंग काळ्या रंगाच्या साडीतला फोटो मला नॅनो बनानाने दिला. त्याचबरोबर तिने सांगितलं, जर मी फुल स्लीव्हजवाला फोटो आधी अपलोड केलेला होता, जो दिलेला होता गुगलला, हाफ स्लीव्हजमध्ये सुद्धा त्यांना माझ्या लेफ्ट ज्या हातामधली एक तीळ आहे ती गुगलला कशी काय दिसली, ती तीळ सुद्धा तिने जी काळ्या रंगाची साडी किंवा जो कन्व्हर्जन होऊन जो फोटो आलेला आहे त्या फोटोमध्ये ती तीळ सुद्धा कशी काय दिसतीये जर मी फुल स्लीव्हचा फोटो अपलोड केलेला होता. तिने असं सांगितलेलं आहे की हे कशा प्रकारे क्रिपी आहे किंवा कशा प्रकारे तुमच्या बॉडीमधली एकूण एक छोटी छोटी गोष्ट ही गुगल जेमिनाय जो ट्रेंड आहे हा टिपत आहे आणि कशा प्रकारे एक जो धोका असू शकतो तुमच्या सुरक्षेसाठी, कारण तुमचे हे फोटो मॉर्फ सुद्धा होऊ शकतात किंवा डिफेक्ट तुम्हाला माहिती असेल याचे सुद्धा शिकार तुम्ही होऊ शकतात. अशा प्रकारे तिने हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. एकीकडे इंस्टाग्रामवर या युजरने गुगल जेमिनाय ट्रेंड संदर्भात तिचा एक धक्कादायक अनुभव सांगितला असताना दुसरीकडे आपण जर बघितलं तर एक I P S अधिकारी आहेत व्ही सी सज्जनार यांची ट्विटरवर एक पोस्ट व्हायरल होतीये, ज्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की नॅनो बनाना ट्रेंड कशा प्रकारे सुरक्षेला एका प्रकारे धोका असू शकतो. त्यांनी असं म्हटलेलं आहे की बनावट वेबसाईट्स कशा प्रकारे तुमच्याकडून जे आहे ती तुमची पर्सनल माहिती घेत असतात, त्याच्यामुळे जर तुम्हाला बनावट वेबसाईट्स, अधिकृत वेबसाईट्स याच्यामधला फरक कळत नसेल तर तुम्ही हा गुगल जेमिनाय जो ट्रेंड आहे याच्यामध्ये सहभागी होऊच नका. कारण तुमचा एक फोटो जर जेव्हा तुम्ही अपलोड करता तेव्हा त्या फोटोसोबत तुमची अनेक प्रकारे जी पर्सनल इन्फॉर्मेशन असते, तुम्ही जर परमिशन दिली तर ती पर्सनल इन्फॉर्मेशन लीक होऊ शकते, असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. आता खरंच हा जो नॅनो बनाना ट्रेंड आहे हा खरंच धोकादायक आहे का, किंवा याच्यामुळे खरंच तुमची पर्सनल इन्फॉर्मेशन लीक होण्याचा धोका आहे का? सायबर तज्ज्ञांचं काय म्हणणं आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. सायबर तज्ज्ञांशी जेव्हा आम्ही बोललो तेव्हा त्यांनी काय म्हटलेलं आहे, त्यांनी या संदर्भात काय सांगितलेलं आहे ते सुद्धा पहा. आता ॲडव्होकेट चैतन्य भंडारी एक सायबर तज्ज्ञ आहेत, त्यांनी असं म्हटलेलं आहे की लोक स्वतःहून स्वतःची फसवणूक या ट्रेंड मार्फत करत आहेत. हे फोटो अपलोड करण्या अगोदर तुम्ही तुमच्या सगळ्या बॉडीचा ॲक्सेस थर्ड पार्टी ॲपला देत आहात. असे फोटोज अपलोड करताना आपले फेशियल एक्सप्रेशन्स, I scan यातून मॉर्फिंगच्या केसेस वाढतील, डिफेक्ट सारख्या केसेस वाढतील. तुम्ही तुमच्यासोबत फ्रॉड करवून घेत आहात. आपल्या बॉडीवर किती मार्क आहेत, आपल्या फिंगरप्रिंट्स, आपली सगळी इन्फॉर्मेशन ए आय गोळा करतंय. ट्रेंडच्या नादी लागून तुम्ही तुमची स्वतःची सगळी माहिती गुगलला देत आहात असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता याच्यावर जर आपण बघितलं तर गुगलचं सुद्धा स्पष्टीकरण आलेलं आहे. गुगलने काय म्हटलेलं आहे तर गुगलने असं म्हटलेलं आहे की जे काही फोटोज पब्लिक किंवा युजर्स शेअर करत आहेत, ज्यामार्फत ते नॅनो बनाना ट्रेंडमध्ये सहभागी होत आहेत, ते सगळं सुरक्षित आहे. गुगलने असं सुद्धा म्हटलेलं आहे की जे काही आमचा ॲप आहे हा गुगल जेमिनाय, जे काही हा ट्रेंड आहे, हा डेटा त्यांनी किती सेफ आहे हे सांगताना असं म्हटलेलं आहे की युरोपची जी डी पी आर आणि अमेरिकेची सी सी पी ए यांचे डेटा रूल्स आम्ही फॉलो करतो, त्याच्यामुळे हे सेफ आहे. गुगलने जरी एका बाजूला असं म्हटलं असलं की नॅनो बनाना हा ट्रेंड सेफ आहे, पण दुसरीकडे आपण जर बघितलं तर अधिकृत ॲप सेफ आहेत, पण दुसरीकडे थर्ड पार्टी ॲपचा जेव्हा तुम्ही असे फोटो अपलोड करताना वापर करता, बनावट वेबसाईट सुद्धा तुम्हाला अशा प्रकारे तुमचे फोटो अपलोड करायला सांगू शकतं. आणि जेव्हा तुम्ही तुमचा फोटो अपलोड करता तेव्हा त्याच्या मागे मोठा मेटा डेटा हाईड असतो. म्हणजेच काय, तर ज्या कॅमेऱ्यातून तुम्ही हा फोटो काढलेला आहे त्या कॅमेऱ्याचं, त्या फोनचं नाव येतं, तुमचं लोकेशन येतं, त्याचबरोबर जर बघितलं तर वेळ सुद्धा तिथे येते. ही सगळी इन्फॉर्मेशन त्या फोटोसोबत तुम्ही त्या ॲपला देत आहात. त्याच्यामुळे तुम्ही फक्त एक फोटो नाही शेअर करत आहात, तर तुमची पर्सनल इन्फॉर्मेशन सुद्धा एका फोटो मागे शेअर करा करत आहात, जी की हाईड आहे, जी तुम्हाला दिसत नाहीये, पण त्या फोटो मागे ही सगळी इन्फॉर्मेशन असते. आणि अधिकृत ॲप्स जरी तुमच्या फोटोचा गैरवापर करत नसतील तरी जसं की मी सुरुवातीला सांगितलं, सायबर गुन्हेगारी वाढत आहे. थर्ड पार्टी ॲप तुम्हाला असं सांगेल, गुगल जेमिनाय बनून बनावट ॲप्स येतील उद्या आणि तुम्ही त्यांना सुद्धा म्हणाल की प्रॉम्प्ट द्याल आणि बोलाल की आमचा फोटो अशा प्रकारे बनवून दे. त्याच्यामुळे ट्रेंडच्या नादी लागून फक्त छान दिसण्यासाठी, चांगले फोटो अपलोड करण्यासाठी तुम्ही जे काही परमिशन आहे गुगलला पर्सनल तुमचा डेटा कलेक्ट करण्याची ती देत आहात. त्याच्यामुळे जे काही हे सोशल मीडियाचे ट्रेंड आहेत त्याच्यापासून एक हात लांब राहण्याचाच प्रयत्न करा, कारण हे जरी ट्रेंड अधिकृत असतील तरी उद्या असे कुठलेही बनावट ट्रेंड येऊ शकतात, कारण इतक्या मोठ्या प्रमाणात लोक त्यात सहभागी आहेत आणि त्या बनावट ट्रेंडचा पुढचा शिकार तुम्ही असू शकता. त्याच्यामुळे उद्या या ट्रेंडचा शिकार तुम्ही होऊ नये म्हणून आत्ताच जे काही हे ट्रेंड येत आहेत त्याच्यापासून लांब राहण्याचा प्रयत्न करा, कारण सायबर गुन्हेगारीचे जे काही प्रकार आहेत ते वाढत आहेत आणि त्याच्यामुळे पुढचा नंबर तुमचा सुद्धा लागू शकतो. आणखीन तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मांडू शकता. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करू शकता. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.